नमस्कार, गारवा मशीनमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आता आपण या ठिकाणी आलेलो आहोत रसवंती व्यवसायाची जी गणित आहे ती एकदम डिटेलमध्ये समजून घेण्यासाठी. हे जे नवीन लोक व्यवसाय करण्यासाठी येतात त्यांना ह्या सगळ्या पूर्ण कॅल्क्युलेशन्समध्ये डोक्यामध्ये खूप काहीतरी चुकीच्या कन्सेप्ट असतात. काही लोकांचं म्हणणं असतं हा 4च महिन्याचा धंदा आहे, काही लोकांचं म्हणणं असतं यामध्ये profit च राहत नाही, किंवा काही लोकांचं म्हणणं असतं यामध्ये खूप इतका जास्त profit राहतो की हाच धंदा करायचा आहे. म्हणजे सगळ्या प्रकारचे लोक काही थोड्याफार प्रमाणात त्यांच्या ह्याच्यानी बरोबर असतात, कारण लिमिटेड नॉलेजमध्ये त्यांनी तो एक त्यांचा समज बनवून घेतलेला असतो. त्यासाठीच आपण हा एक पूर्ण डिटेल व्हिडिओ करत आहोत. या 3 भागांची सिरीज असणार आहे. हा पहिला भाग हा अशा लोकांसाठी आहे ज्यांचं सिटीसारख्या शहरामध्ये किंवा तालुक्याच्या ठिकाणी अशा ठिकाणी एक ॲव्हरेज business आहे, जो की काही खूप मोठा business नाही आहे, भाडं पण लिमिटेडच असणार आहे, त्यानुसार एक छोटा business, लिमिटेड business बारमाही कसा चालेल त्याच्यासाठी. त्यानंतर भाग दुसरा जो असणार आहे की जे मोठे रसवंती गृहाचे व्यावसायिक आहेत, बस स्टँडच्या जवळ, मोठ्या कॉलेजेसच्या जवळ, स्टेशनच्या जवळ, त्यांचा धंद्याची गणितं कशी असतात. आणि जो तिसरा भाग असणार आहे तो जे शेतकरी आहेत किंवा ज्यांना छोट्या गावात चालवायचा आहे, स्वतःचा घरचा ऊस आहे, अशा सगळ्या लोकांसाठी मिळून तिसरा भाग असणार आहे. तर तीनही भाग बघायला नक्की विसरू नका. आता आपण पहिल्या भागापासून सुरुवात करूया. अशी रसवंतीगृह व्यवसाय की ज्यांना आपल्या पुणे मुंबईसारख्या शहरामध्ये, नाशिकमध्ये किंवा मोक्याच्या ठिकाणी, एखाद्या जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी, अशा ठिकाणी रेंटवर गाळा घेऊन आपला व्यवसाय चालू करत आहेत. तर त्याच्यासाठी जी काही बेसिक अझम्पशन्स आहेत, नॉर्मली जो रेंट असतो अशा ठिकाणी, रेंट किंवा भाडे म्हणू आपण, ते जातो, ते आपलं 20,000पर्यंत जातं. ओके. त्यानंतर अशा ठिकाणी जो ऊस मिळतो, तर बऱ्याचदा पश्चिम महाराष्ट्राच्या जवळ जे काही अशी ठिकाणं असतात त्या ठिकाणी 5 ते 7 रुपये किलो, 8 रुपये किलोपर्यंत जागेवर ऊस भेटतो. पण तेच जर आपण विदर्भ साईडला गेला तर 9, 10, 11 रुपयाने सुद्धा काही ठिकाणी ऊस भेटतो, कारण ट्रान्सपोर्टेशन लांब असतं. म्हणून आपण ऑन अन ॲव्हरेज 7 रुपये पकडू की ऊसाचा रेट, शुगरकेन किंवा ऊस त्याचा रेट आहे आपला जो आहे तो आपण 7,000 रुपये टन असा पकडू, म्हणजे 7 रुपये किलो असा आपला घरपोच येणारा, म्हणजे तुमच्या शॉपपर्यंत येणारा ऊसाचा रेट असतो. आता यानंतर येतो की आपलं एक धंदा किती होऊ शकतो. तर त्याचं जे अझम्पशन आहे आपलं की जो आपला सीझनमधला व्यवसाय आहे, जेव्हा आपलं जास्त चालेल तर तो आपला धंदा की पर दिवसाचा जो आहे तो आपण पकडू 250 ग्लास, आणि एक ग्लास एक ग्लासची जी प्राईज आहे ती आपण पकडू. एका ग्लासची प्राईज आपली 15 रुपये, म्हणजे जे टोटल आपला वन डेचा business आहे, एका दिवसाचा business, एका दिवसाचा धंदा जो आहे तो जाईल आपला 250 गुणिले 15, 250 गुणिले 15 आपण केलं तर जातंय 3750 रुपयाला. हा झाला आपला दिवसाचा धंदा. आता आपण कॅल्क्युलेट करू प्रत्येक दिवसाला आपल्याला किती profit राहू शकतं, त्यावरून आपण महिन्याचं काढू आणि त्यानंतर वर्षभराचा काय सीन असतो या पूर्ण व्यवसायाचा ते बघू. कारण उन्हाळ्यामध्ये हा व्यवसाय खूप तेजीत असतो, थंडीमध्ये काहीसा मंदावतो, तर त्याचं सगळं गणित आपण बघूया. तर हे सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. 20,000 भाडं, 7,000 रुपये टन आपला ऊस भेटतो, 250 ग्लासचा आपला दिवसाचा धंदा आहे, 15 रुपयाने आपण रस विकतोय आणि 3750 आपलं एका दिवसाला व्यवसाय होतोय. आता हा झाला दिवसाचा आपला धंदा. आता आपण खर्च कमी करत जाऊ, काय काय खर्च आहे. सगळ्यात मोठा आपला खर्च काय असतो, तर आपण पाहिलं 20,000 रुपये आपला रेंट होता, तर 20,000 रुपये आपले जर 30 दिवसाचे असं पकडलं तर आपले 666 रुपये अंदाजे दिवसाचा भाडं येतं. ओके, 666 रुपये म्हणजे आपला धंदा झाला किंवा नाही झाला तरी हे आपल्या मेन खर्चातून मायनस, आपल्या धंद्यातून मायनस करावेच लागणार. धंदा झाला नाही झाला तरी हे भरणं आहेच. ओके, हे भाडे, हे दिवसाचं भाडं आपलं एक झालं. त्याच्या पुढे काय आहे आपल्याला, आता आपण असं पकडलं होतं 250 ग्लासचा आपला हे होणार, व्यवसाय होणार. तर एका किलो मागे गारवाचं जर मशीन असेल आपलं, तर गारवाच्या मशीनमध्ये एका किलो मागे जवळपास 2.5 ग्लास रस निघतो, म्हणजे 100% क्रशिंग गारवाचं मशीन करून टाकतं. तर त्या हिशोबाने जर पाहिलं तर गारवाचं मशीन आपल्याकडे असेल तर एका किलो मागे 2.5 म्हणजे 250 ग्लास करायला तुम्हाला लागणार 100 किलोचा ऊस, बरोबर? 100 किलोचा ऊस तुम्हाला लागणार. 100 किलोच्या ऊसाचे आपण पर किलो कॉस्ट 7 रुपये पकडलेली, म्हणजे usacha ras, ऊसाचा खर्च जो आहे तो आपला 700 रुपये येणार. ओके, 700 रुपये ऊसाचा खर्च झाला. त्याच्यानंतर काय खर्च आहेत आपले, हे मशीन्स अतिशय हाय कॅपॅसिटीचे आहेत, एकदा टाकल्यावर पूर्ण क्रशिंग करून टाकणारे मशीन्स आहेत, त्यामुळे याला सारखं सारखं 4 वेळा टाकावं नाही लागत किंवा कंटिन्यू चालू ठेवावं नाही लागत. लाईटचा खर्च खूप कमी येतो. या 250 ग्लाससाठी तुम्ही मशीनचा खर्च, पिलिंग मशीनचा खर्च, ghungaroo मशीनचा खर्च, सगळं म्हणजे ऊस आणण्याचं मशीन आणि घुंगराच्या आवाजाचं मशीन सगळा पकडला आणि लाईटचा वगैरे खर्च जरी पकडला तरी अंदाजे विजेचा खर्च येतो एक 50 रुपये पकडा.
इव्हन याच्यात पाण्याचा पण तुम्ही पकडून टाकू शकता. एक 50 रुपयाचा हा खर्च झाला. याच्या पुढे जाऊन अजून कुठले खर्च आहेत? जर आपण डिस्पोजेबल ग्लास वापरत असाल, म्हणजे काय वापरून फेकून देणार आहे, तर फक्त तो खर्च वाढतो, तो 1 रुपया पर ग्लास म्हणजे 250 रुपये अजून वाढतील. पण शक्यतो हल्ली सगळेजण काचेच्या ग्लासमध्ये देतात, फार तर फार स्ट्रॉ टाकून देतात. तर मग त्या हिशोबाने हा सोडून इतर कुठलाही खर्च नाही आहे. 250 ग्लास जर आपल्याला धंदा होत असेल, गारवाचं मशीन आपल्याकडे असेल, तर आपल्याला वर्कर ठेवायची गरज नाही. हा सर्वात मोठा फायदा आहे. तुम्हाला कुठलाही वर्कर ठेवायची गरज नाही, एकटा माणूस हा सगळा व्यवसाय करू शकतो. ऊस साळायचे म्हणजे तुम्हाला दिवसाचा 100 किलो ऊस साळायचा आहे, जे की 1 ते 1.5 तासाचं काम आहे आपल्या मशीनवर. त्याच्यानंतर तुम्हाला दिवसभरात 250 ग्लास विकायचे, म्हणजे एकटा माणूस हा धंदा करू शकतो. त्यामुळे ह्याच्या खाली आपण नोकराचा कुठलाही खर्च पकडत नाहीये. जर तुम्ही स्वतः व्यवसाय करणार नसाल तर आपण तो खर्च शेवटी पकडून तुम्हाला कॅल्क्युलेशन करून दाखवू. आता जर तुम्ही अशा महत्त्वाच्या शहरांच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी व्यवसाय करणार असाल तर तिथे गर्दी ही बारमाही असतेच. तर त्या केसमध्ये आपण कसं बघूया, जानेवारी टू डिसेंबर रसवंतीचा व्यवसाय कसा बदलत जातो ते आपण बघूया. हे आमच्या कस्टमर्सच्या डेटावरून आलेलं आहे की बाबा लोकांनी आम्हाला जे सांगितलंय कसा त्यांचा धंदा होतो त्यानुसार हे होतं. बरेच लोक पावसाळ्यानंतर पावसाळ्यामध्ये व्यवसाय बंद करून टाकतात, पण तसं न करता सुद्धा तुम्ही कसा व्यवसाय चालवू शकता ह्याचं मी तुम्हाला एक उदाहरण देतो. आता हे बघा, उदाहरण घेऊ आपण जानेवारी, हे सगळे महिने मी लिहून घेतलेले आहेत. मी जे आपण मगाशी कॅल्क्युलेशन केलं 250 ग्लासचं जे ॲव्हरेज आहे दिवसाचं, ते कुठे कुठे होतं? फेब्रुवारीला 250 ग्लास होतात, मार्चला 250, म्हणजे याच्यात तर जास्त होतात, फेब्रुवारी ते जूनमध्ये जास्त ग्लास होतात, पण तरी आपण एक ॲव्हरेज पकडतोय म्हणून पकडू. इथे 250, इथे 250 आणि इथेही 250. आपल्याकडे साधारणतः 20-22 तारखेनंतरच जास्त पाऊस चालू होतो, त्यामुळे जूनसुद्धा महिना पूर्ण भेटतो. तर हे 250 ग्लासेस इथे व्यवसाय होतो. जुलैमध्ये सगळ्यात जास्त पाऊस असतो, तिथे ग्लासेस एकदमच कमी होऊन जातात, म्हणजे अगदी धंदा जस्ट चालू ठेवायचा म्हणून चालू ठेवतो. आणि का धंदा चालतो ते पण सांगतो. जेव्हा पाऊस येणार असतो तेव्हा आपल्याला उकाडा जाणवतो आणि त्यामुळे लोक बाहेर पडून म्हणजे जे बाहेर पडलेले लोक असतात त्यांना थंडाव्यासाठी हे नॅचरल कोल्ड्रिंक आहे, तर त्यामुळे तुम्ही ते पिऊ शकता आणि लोक पितात. तर त्या केसमध्ये एक 70-80चा आपण धंदा पकडू. ऑगस्टमध्ये तो व्यवसाय जो आहे तो 100चा होतो, सप्टेंबरमध्ये सुद्धा कमीच असतो. म्हणजे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर हे थोडेसे स्लॅक सीझन समजले जातात या व्यवसायासाठी, पण तरीही लोक बाहेर पडून रस पितात. आपण एकदा हा व्यवसाय चालू ठेवला आणि आपण केला तर आपल्याही हे लक्षात येईल. त्यानंतर ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर. ऑक्टोबर हा महिना जवळपास आपल्या उन्हाळ्या इतकाच जवळ जाणारा धंदा होऊ शकतो, कारण ऑक्टोबर हीट ज्याला म्हणतो आपण ती असते. त्यामुळे इथे अगदी 250 नाही पण निदान तुमचे एक 180 ग्लास वगैरे तरी जाऊ शकतात आणि जातात. बऱ्याच कस्टमरचे गेलेले आहेत, काहींचं तर असं झालंय उन्हाळ्यापेक्षा ऑक्टोबरमध्ये जास्त धंदा झालेला आहे, असेही लोक आहेत. त्यानंतर नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी हे थंडीचे महिने असतात थोडेसे, त्यामुळं इथे पुन्हा आपला जो हे आहे ते डिसेंबरमध्ये परत एकदा कमीच होऊन जातो व इथे सुद्धा एक 100 एक ग्लास आणि इथे सुद्धा एक 100 एक ग्लास असं पकडू.
हे झालं तुमचं ॲव्हरेज. हे 12 महिन्याचं आता मी तुम्हाला काढून दाखवलेलं आहे. असं नाही आहे केलं आहे की बाबा धंदा चांगला कसा आहे दाखवायचा, जसं होतं जसा धंदा होतो त्यानुसार मी तुम्हाला दाखवलेलं. कारण तुम्ही भाडंसुद्धा 20,000 देताय, म्हणजे चांगल्या ठिकाणी तुमचा एक दुकान थाटलेलं आहे. तर आता आपण 15 रुपयांनी ग्लास विकत होतो, तर त्यानुसार दिवसाचा जर धंदा काढला तर जानेवारीमध्ये जो ॲव्हरेज धंदा होतो आपला एका दिवसात तो 1500 होतो. फेब्रुवारी ते जूनमध्ये 3750 हा ॲव्हरेज धंदा होतो. आणि त्याच्यानंतर दिवसाचा चालू आहे सगळं. जुलैला 1200, ऑगस्टला 1500, सप्टेंबरला 1500, याच्यानुसार आपला पूर्ण हा धंदा येतो. हा झाला आपला दिवसाचा धंदा. आता याच्यामध्ये आपले फिक्स्ड कॉस्ट कुठली आहे तर 20,000 रुपये जो आपला रेंट असणार आहे ती कॉस्ट, बरोबर. म्हणजे दिवसाला आपल्याला याच्यातून 666 रुपये तर काढायचेच आहेत प्रत्येक महिन्यात. ओके, हे झाल्यानंतर आपला उसाचा खर्च येतो. उसाचा खर्च आपण इथे पाहिलेला 3750 जेव्हा व्हायचं तेव्हा किती व्हायचा, 700 रुपये व्हायचा. मग जेव्हा 1,500 होतंय म्हणजे त्याचा अर्धाच येणार, म्हणजे 350 रुपये. म्हणजे मॅक्झिमम आपला जो खर्च येतोय तो आपला 1000 रुपयापर्यंत आपण पकडून चालू. कुठल्याही म्हणजे अशा कमी कमी जेव्हा धंदा होतोय तिथे, इथे समजा 1000 रुपयाचा खर्च पकडला, इथे समजा 900 रुपयाचा खर्च पकडला, म्हणजे असं कधीच होत नाहीये की तुमचा धंदा लॉसमध्ये जातोय. हां, तुम्हाला profit कमी होणार. आता इथे बघा तुम्ही दिवसाला फक्त तुम्हाला किती भेटतायत, एक 300 रुपये भेटतात एक अख्खा महिना, म्हणजे 9,000 रुपये तुम्हाला दिवसाला 9,000 रुपये तुम्हाला महिन्याला भेटतात. मग एखाद्या माणसाला हे वाटू शकतं की अरे बाबा मी एवढं 30 दिवस माझं दुकान चालू ठेवतो, एवढी मेहनत घेतोय, पण मी रोजचे 300 रुपयेच कमवतोय. हा एक ह्या धंद्याचा थोडासा ड्रॉबॅक आहे. पण याची चांगली गोष्ट काय आहे, तुम्ही जेव्हा इथे येता तेव्हा तुम्ही पाहिलं 2000 रुपयाच्या वर डेलीचा व्यवसाय आपण करू शकतो. म्हणजे 2000 रुपयाचा व्यवसाय नाही म्हणत मी, नफा म्हणतोय 2000च्या पेक्षा. आता तुम्ही ह्याचं ॲव्हरेज करू, आपण ह्या सगळ्याचं ॲव्हरेज करू आणि मग बघू खरंच हा धंदा चांगला आहे का नाही. म्हणजे प्रॉफिटेबल जे म्हणतो आपण की पूर्ण वर्षभर चालू ठेवण्यात मला किती रुपये भेटतील ते आपण आता काढू. आता जो वार्षिक व्यवसाय झालेला आहे आपला तो 9,36,000चा झालेला आहे आणि जो आपला खर्च आलेला आहे तो 4,33,970 आलेला आहे. यामध्ये आपण सगळं पकडलं की पावसाळ्यात धंदा कमी होणार आहे, उन्हाळ्यात धंदा वाढणार आहे, सगळं पकडून आपण हे कॅल्क्युलेशनला आलेलो आहे. तर आता जो आपण निव्वळ नफा काढायचा म्हटला तर आपण निव्वळ नफा काढू याच्यामध्ये.
आपलं वार्षिक उत्पन्न आलेलं आहे ते आलेलं आहे 4,69,630. याला जर आपण 12नी डिवायडेड बाय केलं तर महिन्याला आपल्याला जवळपास 39,135 रुपये हे निव्वळ नफा आहे. यामध्ये सगळे खर्च गेलेले आहेत. तर हा एवढा चांगला व्यवसाय आहे की जो रसवंतीचा व्यवसाय तुम्ही चालू करू शकता. आणि हे तरी मी फक्त तुम्हाला एक बेसिक ॲव्हरेज व्यवसायवाल्यांचं सांगितलंय. बऱ्याच लोकांना हे खोटं वाटेल, लोक म्हणतील एवढा धंदा होत असता तर सगळ्यांनी हेच धंदे केले असते, तुम्ही काही पण सांगताय. आत्तापर्यंत आपण जम्मू काश्मीरपासून ते तमिळनाडूपर्यंत मशीन दिलेले आहेत. प्रत्येक राज्यामध्ये जवळपास आपल्या प्रत्येक स्टेट्समध्ये या बऱ्यापैकी एक 17-18 स्टेट्समध्ये आपल्या मशीन्स आहेत. महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये मशीन गेलेल्या आहेत. या सगळ्यांचा अभ्यास केल्यानंतर आपण हे इथेपर्यंत आलेलो आहोत की जर चांगल्या पद्धतीने व्यवसाय केला तर हा व्यवसाय हा होतोच. पण आता यामध्ये आपले जे काही 100% ग्राहक आहेत त्यांचे हे उत्पन्न आहे का, तर नाही. आपले काही 20 ते 30%च ग्राहक आहेत जे एवढं रक्कम कमवू शकतात, बरोबर. त्यातले 10% ग्राहक असे आहेत की ह्याच्या तिप्पट किंवा दुप्पट पैसे कमवत आहेत, तसेही ग्राहक आहेत. म्हणजे जे लाख रुपये महिना, 12 लाख एवढा, म्हणजे जे IT मधलं पॅकेज म्हणतो तशी नोकरी फक्त रसवंतीमधून मिळणारे लोक आहेत, त्यापेक्षा जास्तचा. पण उरलेले जे आपले 60-70% लोक आहेत त्यातले 10-20% लोक स्ट्रगल करतात, त्यांच्या व्यवसायात एवढी ग्रोथ येत नाही आहे. किंवा जे बाकी ॲव्हरेज लोक आहेत त्यांचं उत्पन्न जे वार्षिक आपण म्हणतोय ते 15 ते 30 हजारमध्ये आहे, तरीसुद्धा हे काही वाईट उत्पन्न नाही आहे. एखादा व्यवसाय तुम्ही पाहिला जर निव्वळ नफा तुम्हाला 15 ते 30 हजार राहत असेल तरीसुद्धा हा अत्यंत चांगला व्यवसाय आहे. तर मला हेच सांगायचं आहे, तुम्ही आता ह्या सगळ्यांचं जेव्हा आम्ही अभ्यास केला तेव्हा आम्हाला हे जाणवलं की काय असतं रसवंतीमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असती योग्य जागा शोधणं, परफेक्ट स्पॉट शोधणं. परफेक्ट स्पॉट तुम्हाला मिळाला तर हा एक बारमाही धंदा आहे. जर तुम्ही स्पॉट शोधायला चुकला, भलेही तुमचं भाडं कितीही असू द्या त्या ह्याच्यात, तरीसुद्धा तुम्हाला थोडंसं उद्योगाला स्ट्रगल करावं लागेल. दुसरी गोष्ट काय असते, कॉम्पिटिशन. म्हणजे जसा जसा उन्हाळा जवळ येतो तशी तशी खूप सारे रसवंतीगृह टाकायला सुरुवात करतात, काही अनधिकृतरित्या चालू करतात फुटपाथमध्ये किंवा रोडच्या कडेला. तर त्यावेळेस आपण आधीपासून मार्केटमध्ये असणं गरजेचं असतं. म्हणजे जर आत्ता तुम्हाला वाटतंय, आता फेब्रुवारी चालू आहे, आज मला वाटतंय रसवंतीचा व्यवसाय चालू करायचा, आज चांगला स्पॉट बघून लगेच चालू करणं हे गरजेचं आहे. जर तुम्ही थांबला तर दुसरा कोणीतरी येऊन हा व्यवसाय चालू करणार आहे आणि ते 3-4 महिन्यासाठीच करतात, निघून जातात पैसे कमवून. पण आपल्याला ह्या धंद्यात लॉंग टर्म टिकायचं आहे. आता दुसरं सांगतो, हे 39,000 हे झालं भाग एक, म्हणजे जी लोकांचा 20-1 हजार रुपयाचा धंदा आहे ते.
पुढच्या भागात मी तुम्हाला अशा लोकांबद्दल सांगणार आहे ज्यांच्या दुकानाचे भाडे 30, 40, 50 हजार, 80 हजार, 1 लाख अशी आहेत आणि त्यांचं काय उत्पन्न आहे. आत्ता जर तुम्हाला हे वाटत असेल की हे जास्त आहे, पुढचा व्हिडिओ तर बघून तुम्ही डायरेक्ट म्हणाल की हे खोटं आहे, कारण एवढा चांगला नफा ह्या व्यवसायात आहे. रॉ मटेरियल खूप कमी किमतीत भेटतं, तुम्ही ते जास्त किमतीत विकू शकता आणि हा असा एकमेव धंदा आहे ज्याच्यात काय होतं, जो विकणार आहे ना त्यालाही चांगला नफा राहतो आणि जो पितोय तोही खुश असतो. म्हणजे मी जर 10 रुपयात एक मोठा उसाचा किंवा 15 रुपयात उसाचा ग्लासाचा रस पिला, 20 रुपयेसुद्धा जाऊ द्या, तरीसुद्धा मला एक समाधान असतं की एक मोठा ग्लास रस पिलाय, मला पोट भरल्यासारखं वाटतं. तेच बाकी दुसऱ्या कुठल्या ह्याच्यात आता कधी कधी काय असतं, काही लोकांना चहाची कायम कंप्लेंट असते, अहो तुम्ही क्वांटिटीज कमी करत चाललेला आहात, कॉफीची कंप्लेंट असते, तुम्ही कमीच देता आहात, हे आहे. पण रसाच्या बाबतीत जर तुम्ही चांगली क्वालिटी दिली तर पुढचा ग्राहक हमखास खुश होतो, त्याला कधीच वाटत नाही की हे जास्त किमतीला तुम्ही रस विकताय. आणि त्याचबरोबर जो विकतो त्याला सुद्धा 10 रुपयालाही परवडतो, 15लाही परवडतो आणि 20लाही परवडतो, असं आहे. तर हा एवढा प्रॉफिटेबिलिटीचा धंदा आहे, याच्यामध्ये अजूनही कुठले बारीक सारीक खर्च जरी आपण सोडले, सगळं जरी काढलं तरी सुद्धा हा एक 30,000 रुपयाची ही एक कन्सिडरेबल एकदम म्हणजे आरामात कमवता येण्यासारखी रक्कम आहे. तुम्ही हा धंदा एकदा करून बघा, यातला नफा समजून घ्या आणि आपला रसवंती व्यवसाय चालू करा. भाग 2 आणि 3 सुद्धा बघायला विसरू नका, कारण कदाचित हाही तुम्हाला यातले काही कॅल्क्युलेशनमध्ये मिस्टेक झाले असतील ते पुढच्या भागात मी कव्हर करेल किंवा अजून कुठले खर्च वाढू शकतात, काय असतं ते पण खर्च ते पण आपण बघू. पुढच्या भागामध्ये आपण हे पण बघणार आहे की नोकर ठेवून किंवा 2-3 लोक ठेवून हा व्यवसाय कसा करू शकतो. त्यानुसार पुढचे भाग बघा. गारवा मशीनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजच आपला व्यवसाय चालू करा. धन्यवाद.